मी तुम्हाला एक व्हिडिओ शेअर केला होता. हे असे सगळे मनी, काचाकुचा, खडे असतात ब्लाऊजला, ते काढायचे कसे? कारण क्लायंट देतात हे लावायचे पैसे साडीवाल्यांना जास्त <laughs> आणि आपल्याला मात्र काढताना त्रास होतो. तर हे स्टोन काढायची तुम्हाला आयडिया सांगते. एक ताई आहे आपली, तिने मला कमेंट करून सांगितलं, म्हणा चला आज ट्राय करू, कारण आपल्याला एखादी गोष्ट लक्षात आली नसेल काही गडबडीमध्ये किंवा आपण ती गोष्ट केलीच नसेल आणि समोरचं जर आपल्याला ते सुचवत असेल तर नक्कीच ट्राय करायला पाहिजे. म्हणून हे खडे काढायची अशी पटकन एक ट्रिक आहे, तुम्हाला सांगते. चला पटकन, कारण ह्याच्यामुळे आपला बराच वेळ जातो, सुया जातात, सेटिंग जातात, सगळं हलतं. तर हे खडे काढायचे कसे पाहूया चला. तर असे हे जे स्टोन वर्कवाले ब्लाऊज असतात जे की आपल्याला खूप त्रास होतो, याच्यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. तर हे काढायची एक ट्रिक तुम्हाला सांगते. एका ताईने मला कमेंट बॉक्समध्ये ही ट्रिक सांगितली होती, म्हणून चला तुमच्यासोबत सुद्धा हे शेअर करू, कारण गडबडीमध्ये आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी लक्षात येत नाहीत. तर आता हे कटिंग करताना लक्षात आलं, तर हे इथं बघा हे झालेलं आहे कटिंग. ह्याच्यावरती मी एक कपडा फिरवतीये, ठेवतीये आणि याच्यावर प्रेस फिरवायची आपल्याला. प्रेस ही गरम आहे आणि गरम प्रेस ह्याच्यावरती आपल्याला फिरवायची. एक मिनिटभर जर तुम्ही प्रेस फिरवलात ना तर सगळे जे स्टोन आहेत ते त्याचं ग्लू आहे ते लूज पडतं आणि हे सहज निघतं. खाली दाखवते, थोडंसं कमी झालं गरम. डायरेक्ट कपड्यावरती करायचं असेल ना तर उलट्या साईडने कपड्यावरती प्रेस फिरवा. आणि मग काढू शकता. हे आता मी माझे कटर जे आहे तेच घेतलेले आहे, जवळ होतं म्हणून. तुम्ही काहीही एखादी गोष्ट घेऊन हे काढू शकता. आणि बघा अगदी पटकन आणि इझिली निघतायत. जेवढे तुम्हाला कटिंग करायचे आहे, शिवायचं आहे मार्जिनचा पार्ट, तेवढ्या ठिकाणचे हे स्टोन आहेत ते निघालेत. पटकन होतंय हे ग्लू वितळल्यामुळे. आता एवढं मला हे मार्जिनचा पार्ट आहे 1.5-1.5 इंच, तोच काढते मी, जास्त नाही काढणार, नाही तर निघते म्हणून सगळंच काढत बसायला नको आपल्याला. अरे पहा पटकन निघाले काहीच सेकंदामध्ये. आणि हे दोन्ही साईडच्या स्लीव्हचे जे आहे ते निघालेले आहे. इकडे एक स्लीव्ह ठेवली आहे आणि इकडे स्लीव्ह ठेवली आहे. जेवढा आपल्याला मार्जिन हवा आहे तेवढा आपण हा पार्ट मोकळा करू शकतो आणि खूप कमी वेळामध्ये स्मार्टली काम झालंय. केवढे सारे खडे निघाले आणि पटकन झालं.